नमस्कार, मी पुण्यावरून Sangeeta Tiwari. देवा भाऊ तुमच्या राज्यात चालले तरी काय, सामान्य जनतेला जगू देणार का नाही? अशी परिस्थिती आज देवा भाऊ तुमच्या सरकारने करून ठेवली आहे. आज पेपर उघडा, अत्याचार, बलात्कार, हत्या, हिंसा. टीव्ही लावा, टीव्हीवर प्रत्येक न्यूजमध्ये लहान लहान चिमुरड्यांवर बलात्कार, अत्याचार, हत्या. आता संतोष देशमुखांची सरपंचांच्या बाबतीतलं जे भयानक हत्या प्रकरण आहे, पुन्हा दुसऱ्या एका सरपंचावर पार पेट्रोल टाकून जाळण्यापर्यंत गेलंय. म्हणजे कायदा, सुरक्षा, पोलिसांची भीती राहिली नाही का लोकांना आणि गुंडांना? हे जे गुंड आहेत त्यांचा आका कोण आहे देवाभाऊ? आता सगळी लोक पार धनंजय मुंडे म्हणजे धनाभाऊंच्या विरोधात रस्त्यावर उतरली आहेत, तरी तुम्ही गप्पात का बोलत नाही? काहीतरी बोला. उलट तुम्ही असं म्हणताय की बीडला जिथे ती हत्या झाली लोक भेटायला जातात, ते पर्यटन स्थळ आहे का? अहो पर्यटन स्थळ नाही भाऊ. काँग्रेसच्या काळात जर असं काही झालं असतं तर तुम्ही तिथे जाऊन बसून ठिय्या मांडला असता. कारण का, विरोधी पक्षाचं काम आहे की जनतेला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्यायासाठी लोक जात आहेत. आणि त्याला फक्त काँग्रेसच नाही जात आहेत, सर्वसामान्य लोक जात आहेत, ज्यांना खरंच समाजामध्ये या चाललेल्या विकृतीला कुठंतरी थांबवायचंय, हे गुंड कुठंतरी थांबवले पाहिजेत, याच्यासाठी तिथे लोक जात आहेत. रोज लोक पुरावे आहेत तुमच्याकडं, सगळ्या माहित्या आहेत, तरी तुम्ही त्या धनदांडग्या तुमच्या धनाभाऊच्या कार्यकर्त्याला का अटक करत नाहीये? काय आहे काय? तो जो माणूस त्याच्यामध्ये षडयंत्र रचतो एका सरपंचाला अक्षरशः, म्हणजे त्याचे जे टॉर्चर आहे ते केवढं भयानक आहे आणि कशा पद्धतीने मारलेले त्याला. कुठेतरी न्याय द्या भाऊ. आज चिमुरड्या चिमुरड्या म्हणजे आता याची ठाण्याची घटना झाली. ठाणेच्या तिथे त्या मुलीला मॉलेस्ट केला गेलं आणि मारून टाकलं, बलात्कार केला, मारून टाकलं. ते झालं नाही तर आपलं राजगुरुनगर खेडला झालं, दोन बहिणींना अत्याचार करून मारून टाकण्यात आलं. तिसरी घटना आत्ता बदलापूरला झालेली की एका त्या ह्यांनी फेरीवाल्यानी बलात्कार केला. बाकीच्या तर अजून असंख्य आहेत. मी तर हे फक्त आता ज्या टीव्हीवर दाखवल्या जात आहेत ते सांगतेय. बाकी जे जे गुन्हे नोंदवले जातात त्याचा तर काही सीमाही नाही आहे. पण आमच्या मुली सुरक्षित आहेत का नाही देवा भाऊ? सांगा ना देवा भाऊ. तुम्ही आज मुख्यमंत्री आहात, आमचे पालनहार आहात, आमचे नेते आहात, तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचे भाऊ आहात देवा भाऊ. काहीतरी बोला देवा भाऊ, चुप्पी सोडा, सांगा तरी काय अन्याय अत्याचार हे चाललेले आहेत ते कुठे थांबणार आहेत?
करा ना चौरंग या बलात्कारांचा, आणा ना तसा कायदा. हात पाय कापून रस्त्यावर पडले म्हणजे त्यांना कळेल. फाशीमध्ये काय होतंय, झटक्यामध्ये मरून जातं माणूस. समोरच्याला भीती वाटली पाहिजे. एका लेकी बाळीला किंवा एका छोट्याशा चिमुरडीला हात लावायला त्याला 10 वेळा त्यांनी विचार केला पाहिजे. देवा भाऊ, ती शिक्षा एवढी कडक करा, तेव्हा मग या सगळ्या गोष्टींवर कंट्रोल होईल. कसे असे राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते हवेमध्ये बंदुकी उडवतात, कसे बंदुकी घेऊन फिरतायत, कशी लायसन्स मिळाली त्यांना, कोणती थ्रेट होती त्यांना, का त्यांना मारण्यासाठी लायसन्स दिले होते? म्हणजे आपण गँग ऑफ वसेपूर पाहिल्यानंतर गँग ऑफ बीड अशीच मूवी निघाली पाहिजे हो. समाज थुथू करतोय देवा भाऊ, वैतागली आहेत लोक. म्हणजे हे अत्याचार, हे बलात्कार, ही हिंसा, हे हत्या, हे कुठं थांबणार आणि कधी थांबणार? तुमच्याकडनं लोक न्याय, तुम्हीच म्हणत होता ना आम्ही आल्यावर सगळं थांबेल. कुठे थांबलंय? वाढलंय भाऊ, वाढलंय. महिला किती बेपत्ता आहेत तुमच्याच भागातनं, विचारा आपल्या वणवणकर ताईंना, त्यांच्याकडे आकडा असेल. त्या तरी काय करतायत म्हणा. तुमच्या चित्राताई, नीलमताई गोरे, नीलमताई गोरे जाऊन उपोषणामध्ये उपोषण सोडायला लावतात. याच नीलम गोरेताई जेव्हा उद्धव ठाकरे सेनेमध्ये असताना लढायच्या, मग सगळ्यांनी हत्यारं टाकली आहेत का अन्यायापुढं? हत्यारं टाकून दिलीत का तुमच्या नेत्यांनी, लोकांनी? देवा भाऊ कुछ तो बोलो, जवाब दो देवा भाऊ. आम्ही बहिणी विचारतोय तुम्हाला, आमची सुरक्षा, आमच्या मुलींची, आमच्या नातींची, आमची सुरक्षा कुणाकडे? आम्ही कुणाकडे पाहून मतं द्यायची नेत्यांना? हा प्रश्न आजच्या तारखेला महाराष्ट्राचा कळकळीचा प्रश्न आहे. आणि जर तुम्हाला लाज वाटत असेल तर ताबडतोब कारवाई करा, त्या धनाभाऊंवर पण कारवाई करा. तो जो आरोपी आहे ज्यांनी देशमुखांवर अत्याचार केले, सरपंचांना मारलं, त्यांना ताबडतोब कोठडीत द्या आणि मोठी शिक्षा द्या. नाही तर तुमच्या खुर्च्या खाली करा की तुम्हाला महाराष्ट्र सांभाळता येत नाही. तुमची बहीण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.